नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपला कडवा विरोध करत मैदानात उतरलेले अभयसिंह जगताप यांच्या समर्थकांत असुरक्षित असं वातावरण तयार झालंय. त्यामुळे अभयसिंह जगताप यांनी न थांबता काम सुरूच ठेवावे. तर लोकसभा निवडणुकीत नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या अभयसिंह जगताप यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी त्यांच्या समर्थकांची इच्छा आहे. त्यामुळे आज होणाऱ्या बैठकीनंतर अभयसिंह जगताप कोणता निर्णय घेतात याकडे लक्ष लागून राहिले. लोकसभा निवडणुकीसाठी वेगवेगळ्या नावांची पहिल्यापासून चर्चा सुरू होती. त्यामध्ये महादेव जानकर, संजीवराजे नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशिवाय माजी आमदार नारायण पाटील व अभयसिंह जगताप यांच्याही नावाच्या चर्चा सुरू होत्या. वास्तविक पाहता अभयसिंह यांनी शरद पवार यांनाच आपले नेते मानून काम करण्यास सुरुवात केली होती. परंतु इतर सर्व नेते वेगवेगळ्या गटागटातून प्रवेश करून उमेदवारी मिळवू पाहत होते. अशा परिस्थितीत अभयसिंह जगताप पक्षाच्या हिताचा निर्णय म्हणून कोणतीही तडजोड करण्यास तयारी दर्शवत होते. परंतु नुकताच झालेला मोहिते पाटलांचा प्रवेश व त्यातून त्यांनाच उमेदवारी मिळणार असल्याची माहिती यामुळे जगताप समर्थकांमध्ये कमालीची नाराजी आहे. त्यामुळे तातडीने बैठक आयोजित करून अपक्ष उमेदवारी अर्ज भरावा अशी मागणी कार्यकर्ते करू लागले. तर आजच्या बैठकीनंतर जगताप कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी मुकुंदराज काकडे, सातारा.